शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत की ई पीक पाहणी कशी करावी. त्याच्यामध्ये मिश्र पीक पाहणी आणि निर्भय पीक पाहणी या दोन्ही ई पीक पाहणी कशा करायच्या तुम्हाला एकदम सविस्तर ए टू झेड माहिती लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक ई पीक पाहणी ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर काही त्याला परमिशन द्यायचे आहेत. परमिशन दिल्यानंतर तुम्हाला इथे थोडं स्लाइड करून घ्यायचं आहे. स्लाइड केल्यानंतर तुम्हाला एक विभाग तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुमचा जो विभाग असेल तो मी तुम्हाला डेमोसाठी नाशिक विभाग निवडतो आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर असा डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन झालेला राहील. इथे खातेदाराचे नाव इथे तुम्हाला नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हा जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे तो जर पहिल्याच वेळेस जर टाकला असेल तर नवीन खातेदार नोंदवा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा इथं विभाग निवडायचा आहे, तालुका, जिल्हा आणि गाव निवडायचं आहे आणि तुमचा नंतर इथे गट क्रमांक टाकून तुम्हाला तुमचा जो गट क्रमांक आहे त्या नाव नाव येईल तिथं, ज्या गट क्रमांक टाकला तिथं संपूर्ण जणांचे नाव येतील जेवढे ग्र तुमच्या गट क्रमांकामध्ये असतील तेवढे, आणि तुमचं जे नाव असतील त्याच्यावरती क्लिक करून क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे आणि इथं बघू शकता आता खातेदार निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ज्याची करायची तो इथं निवडून घ्यायचा आहे आणि इथं संकेतांक विसरलाय तिथं याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि जो संकेतांक असेल तो इथं टाकून घ्यायचा आहे आणि या पुढे जा बांधावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं लोड घेईल आणि इथं पीक माहिती याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जर कायम पड असेल तर सर्वात प्रथम तुम्ही कायम पड नोंदवा. जर कायम पड नसेल तर डायरेक्ट तुम्ही पिकाची माहिती इथं निवडू शकता. इथं खाते क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर तुमचा गट क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडला की ऑटोमॅटिक तुमचं क्षेत्र तिथं दाखवलं जाईल. पोट खराबा असला तिथं दाखवलं जाईल. इथं हंगाम निवडा, मी इथं खरीप निवडतो. त्याच्यामध्ये आता पिकाचा वर्ग निवडायचा आहे. आता इथं बघू शकता ज्या शेतकऱ्याला इथं एकच पीक घ्यायचं आहे किंवा निर्भय पीक आहे त्यांच्यासाठी सांगतो आणि निर्भय पीक झाल्यानंतर ज्या शेतकऱ्याला मिश्र पीक करायची ती मिश्र पिकाची सुद्धा सांगतो. आता सर्वात प्रथम तुमचं इथं मी एक निर्भय पिकाची सांगतो तुम्हाला. याच्यावरती क्लिक करा निर्भय पीक आणि इथं पीक निवडा, पिकाचा प्रकार इथं पीक निवडा. नंतर पिकाचे झाडाचे नाव आहे. आता मला कापूस निवडायचं आहे तर कापसाची इथं निवडतो. त्याच्यानंतर इथं बघू शकता एक क्षेत्र टाकायचं. इथं खूप सारे शेतकरी बांधव इथं चुका करतात. इथं हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचं आहे. आता मला इथे एक हेक्टर माझी कपाशी तर एक हेक्टर मी इथं एक टाकून घेतो. नंतर जलसिंचनाची साधवे, इथं तुमचा उतार्यावरती तुमचा बोर असेल, विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल, तुमच्या उतारावरची नोंद इथं लागून जाते. तुम्हाला बोरची नोंद लावायची असेल तर कूपनलिका याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सिंचनाची पद्धत इथं इथं प्रवाही निवडून घेतो आणि त्याच्यानंतर लागवडीची दिनांक इथं टाकून घ्या. आता माझी जूनमध्ये लागवड झाली तर मी सात जूनची इथं तारीख निवडून घेतो आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करतो. त्याच्यानंतर काही परमिशन द्यायचं तुम्हाला. परमिशन दिल्यानंतर तुम्हाला थोडंसं लोड घेईल आता हे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे फोटो आहेत ते फोटो व्यवस्थितरित्या काढून घ्यायचे आहेत. दोन फोटो काढावे लागतील तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं परमिशन द्यावी लागणार आहे. आणि इथं सांगते मध्यापासून दोनशे सव्वीस मीटर तुम्ही दूर आहात, ठीक आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं बघू शकता जो कॅमेरा आहे तो कॅमेरा ओपन होईल आणि तुमचा जो पिकाचा फोटो आहे तो एकदा अपलोड करून घ्या. नंतर दुसऱ्या पिकाचा दुसरा एक फोटो घ्या, त्याच्यामध्ये ठीक आहे याच्यावरती क्लिक करा आणि फोटो काढून घ्या, ओके म्हणा आणि बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करा. आणि इथं बघू शकता इथं जी संपूर्ण माहिती तुम्ही भरलेली आहे ती व्यवस्थितरित्या चेक करा. बरोबर असेल तर इथं बॉक्समध्ये क्लिक करा, वरील पिकाची माहिती योग्य व अचूक आहे आणि टिक बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढे जा बटनावरती क्लिक करा. तुमची पीक पाहणी इथं सबमिट होणार आहे. याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला जर मिश्र पिकाची करायची असेल तर मिश्र पिकाची सांगतो. त्याच्यामध्ये इथं बघू शकता आता आपण निर्भय पीक निवडलं होतं, तिथं मिश्र पीक निवडून घ्या. मिश्र पीक आता याच्यामध्ये मिश्र पीक म्हणजे काय तुम्हाला थोडक्यात सांगतो. मिश्र पीक म्हणजे जर तुमच्या शेतामध्ये तुम्ही तूर पेरले असेल आणि त्या तुरीमध्ये तुम्ही सोयाबीन पेरले असेल, मूग पेरला असेल, उडीद पेरला असेल, भुईमुग पेरला असेल, असं कुठल्याही प्रकारचं पीक पेरलं असेल त्याला आपण मिश्र पीक म्हणतो. किंवा तुमच्या मोसम मोसंबीमध्ये तुम्ही कापूस किंवा सोयाबीन किंवा कपाशी लावली असेल किंवा अन्य तूर लावली असेल तर त्याला असं बहुपीक म्हणतात किंवा मिश्र पीक म्हणतात. आता मिश्र पीक का कसं आता निवडायचं, आता मुख्य पीक इथं निवडायचं आहे. आता मुख्य पीक माझी तूर आहे समजा, तर मी इथं तूर इथं निवडून घेतो आणि इथं सर्च करायला सुद्धा आहे तुम्हाला. आता इथं मी सर्च करून घेतो तूर. तूर आता निवडली, तूर निवडली. याच्यामध्ये आता तुम्हाला क्षेत्र भरायचं आहे, क्षेत्रामध्ये तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे आणि लागवडीची दिनांक टाकायची. आता दुय्यम पीक निवडायचं आहे. आता दुय्यम पिकामध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, मुख्य पीक हे जास्त ठेवायचं आहे. जर तुमचं तुम्ही जर मुख्य पीक एक हेक्टर ठेवलं तर तुम्हाला एक हेक्टरपेक्षा दुय्यम पीक पीक कमी ठेवायचं आहे. आता इथं मी हे निवडतो, हंगाम निवडतो, त्याच्यामध्ये खरीप निवडतो. त्याच्यानंतर माझं एक पॉईंट बावीस हेक्टर येतं. आता उरलेलं मी झिरो पॉईंट बावीस म्हणजे बावीस गुंठे माझा इथं त्याच्यामध्ये मी आता सोयाबीन घेतलेली आहे, तर मी इथं सोयाबीन इथं निवडतो झाडाचा. बघा इथं बघू शकता आता इथं बाजरी सोयाबीन, आता सोयाबीन निवडतो. नंतर कृपया लागवडीची दिनांक इथं निवडायची. आता लागवडीची दिनांक जूनमध्ये गेली तर मी सहा जून याच्यामध्ये क्लिक करतो, ओके करतो. नंतर हे जो आपलं झाले मिश्र पीक. त्याच्यानंतर खाली जलसिंचनाची साधने, तिथं बोर ऑनलाईन लावायचा आहे, तुम्हाला लावायचं असलं तर लावून घ्या. विहीर, नंतर प्रवाही, त्याच्यानंतर पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथं परमिशन द्यायची आहे आणि जे फोटो असतील तुमचे ते फोटो एकदा इथं काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, बटनावरती क्लिक करायचं आहे आणि फोटोसुद्धा इथं काढून घ्यायचे आहेत. ओके म्हणायचं आहे. नंतर दुसरा फोटो काढून घ्या, ओके म्हणा, फोटो काढून घ्या, ओके म्हणा. त्या टिक वरती क्लिक करायचं आहे.
फोटो काढल्यानंतर याच्यावरती टिक मार्क करायचे या बॉक्सवरती. वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे घोषित करीत आहे. नंतर टिक मार्क केल्यानंतर पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं लोड घेईल. लोड घेतलं की पिकाची माहिती साठवली आहे व अपलोड झाली आहे या ठीक या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपण भरलेली पीक माहिती किंवा आपण भरलेली केलेली ई पीक पाहणी आपल्या उतार्यावरती लागली की नाही हे कसं चेक करायचं आहे, तर इथं बघू शकता पिकाची माहिती पहा. याच्यावरती बघू शकता आपण इथे कपाशी आणि तूर याची आपण ई पीक पाहणी केलेली आहे आणि असं जर आलं तर तुमची ई पीक पाहणी इथं झालेली आहे असं समजून जायचं. आणि जर तुम्हाला जर वाटलं आपल्या ई पीक पाहणीमध्ये काही चूक चुकीची माहिती भरण्यात गेली आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही इथं दुरुस्त करू शकता. दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला दुरुस्त करायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला ची तुमची ई पीक पाहणी जर अशा पद्धतीने जर दिसत नसेल आणि नुसतं आपल्या मोबाईलवरती ई पीक पाहणी ट्रान्सफर करण्यात आलेली आहे असं जर मेसेज असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जो न मोबाईल नंबर टाकला आहे तो मोबाईल नंबर न टाकता दुसरा मोबाईल नंबर टाका आणि दुसरा मोबाईल नंबर टाकला की तुमच्या जी ई पीक पाहणी आहे ते अशा रीतीने होऊन जाणार आहे, त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की फायदेशीर ठरला असेल. जर व्हिडिओमधली माहिती तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संबंधित काही समस्या जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.